लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त साड्याही विकल्या जातात, पण त्यासोबत पार्टी वेअर मुलींसाठी आपल्याला लागत असतात गाऊन, क्रॉप टॉप आणि शरारा गराराचं पॅटर्न. जसं बॅक साईडला तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर या ठिकाणी वेडिंग स्पेशल कलेक्शन येऊन गेलेलं आहे, जे ट्रेंडिंग म्हणजे की अजून मार्केटमध्ये सुद्धा आलेले नाहीये. जर तुम्हालाही तुमच्या दुकानाला शोरूम बनवायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. जसं तुम्हाला मी सांगितलं की आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे, तर लग्नाच्या सीझन मध्ये जेवढ्या साड्या विकल्या जातात तेवढ्याच आपण पार्टीवेअर साड्यांचा आपण रेडी टू वेअर साडी असते, त्यानंतर पार्टीवेअर साड्या असतात म्हणजे की पैठणी असेल किंवा पार्टीवेअर गाऊन असतील, असे वेगवेगळे कॉम्बिनेशनचे हेवी कलेक्शन जास्त डिमांड करत असतात. त्याचप्रमाणे मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे, जे म्हणजे की शरारा गरारा पॅटर्नचं कलेक्शन. त्यामध्ये तुम्ही बघू शकता हे तुम्हाला असं सुंदर टॉपचं कलेक्शन मिळणार आहे आणि त्यावर तुम्हाला हे सेमी प्लाझोचा मोठा घेराचा हा पॅन्ट मिळणार आहे. खूपच सुंदर कलेक्शन आहे आणि रिच लुक देणारं कलेक्शन आहे. आणि हे कलेक्शन असे आहे की जर तुम्हाला तुमचा दुकानाचा सेल वाढवायचा असेल, विक्री वाढवायची असेल तर हे कलेक्शन नक्कीच ऍड करा, कारण की अजमेरा फॅशन मध्ये आल्यानंतर तुम्हाला कपड्यांची टोटल व्हरायटीज मिळत असते. ज्याप्रमाणे तुम्ही ही म्हणजे हे क्रॉप टॉप बघू शकता, आपण म्हणतो ना की जिमी चू मध्ये साडी आलेली होती, बरोबर, तर त्याचप्रमाणे यामध्ये तुम्हाला खूप सुंदरसं शरारा पॅटर्न सोबत आणि शरारा गरारा अशा वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये तुम्हाला असे बॉटम वेअरचे कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात आणि खूपच सुंदर क्वालिटी आणि रेंज या ठिकाणी मिळत असते होलसेल मध्ये. जर तुम्हाला चांगली मार्जिन लावून आपलं ग्राहकाला वाढवायचं असेल, बऱ्याच लोकांना कसं असतं की स्वस्त पण पाहिजे असतं आणि चांगली ही क्वालिटी हवी असते, तर तुम्हाला हे सर्व कलेक्शन जर ठेवले तर नक्कीच त्यांना क्वालिटी ही चांगली मिळणार आहे आणि जे पॅटर्न आहे, डिझाईन्स आहे ते सुद्धा सुंदर मिळणार आहे. जसं पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर यावर मिरर वर्क आहे आणि त्यावर तुम्हाला जे आहे व्ही नेकचं खूप सुंदर राऊंड नेकचं कॉन्सेप्ट दिलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. राऊंड नेकचं तुम्हाला या ठिकाणी पॅटर्न बनवलेला आहे आणि अगदी सुंदर युनिक यावर जे आहे हँडवर्कचं काम आहे, मिरर वर्कचं काम मिळून जाणार आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. याचं तुम्ही बघू शकता पॅटर्न बॉटमचं खूप सुंदर आहे. असं वाटतं की वेअर केल्यानंतर स्कर्ट पॅटर्न वाटतं, पण नाही, सेमी प्लाझो तुम्हाला हा मिळून जाणार आहे. या ठिकाणी खूप सुंदर कलेक्शन आहे आणि लग्नाच्या सीझन मध्ये मुलींची जास्तीत जास्त डिमांड असते पार्टीवेअर गाऊनची, म्हणजे की पार्टीवेअर गाऊन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. आणि जर तुम्हाला असे शरारा गराराचे पॅटर्न हवे असेल तरी तुम्ही परचेस करू शकता. या ठिकाणी असंख्य व्हरायटीज आहे, असंख्य कलेक्शन आहे, फक्त एकदा भेट देणं गरजेचं आहे. मी या ठिकाणी रोज येत असते आणि रोजच मला नवीन कलेक्शन मिळत असतात होलसेलमध्ये. म्हणजे की मी विचार करत असते पुढे येणार आहे लग्नाचा सीझन, पुढे येणार आहे एखादा फंक्शन असेल, एखादा पार्टीवेअर काहीतरी आपल्याकडे सण त्योहार येतच असतात, त्याप्रमाणे मी कलेक्शन आणण्याचा तुमच्याकडे प्रयत्न करत असते. त्यानंतर आपण बघूया वाईन कलरमध्ये खूप सुंदर हेवी छानपैकी तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे, ज्यावर तुम्हाला मोतींचं काम मिळून जाणार आहे. आणि वाईन कलर आता खूपच ट्रेंडिंग आहे मंडळी.
महिलांना कसं असतं, जे एखाद्या महिलेने जर वेअर केलेलं असलं ना, लगेच महिला म्हणतात मला पण तोच कलर हवा आहे, तीच डिझाईन हवी आहे. आणि याची खासियत तुम्ही बघू शकता, बॅक साईड फ्रंट साईड दोघं साईडला तुम्हाला यामध्ये डिझाईन्स मिळते, म्हणजे खूप सुंदर आहे. न सांगताना कस्टमर तुम्हाला चांगली मार्जिन देऊन जाणार आहे. आपण याचं बॉटम बघूया, खूप सुंदर शरारा पॅटर्न मध्ये याचं सुंदरसं पॅटर्न यावर बनवलाय, तुम्ही चेक करू शकता. खूप छानपैकी यावर पण मोतीचं काम मिळून जाणार आहे. असेच कलेक्शन तुमचा सेल वाढवणार आहेत मंडळी. नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला, होलसेलमध्ये टोटल कपड्यांची व्हरायटीज एका छताखाली. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.